ओळखलं का? विश्वनाथ, विश्वनाथ इनामदार.
विश्वनाथ,
हम्म.
तू इथे?
<laughs> काय बहिणीच्या नवऱ्यानं घरामध्ये येऊ नये असा काय नियम आहे व्हय?
नाही तसं नाही, पण असं अचानक आणि ते सुद्धा इथे?
त्याचं काय, गावामध्ये होतं की नाही तेव्हा मी लय घोळ घालायचो आणि तू ते निस्तरायचीस. <laughs> वा झकास आहे. <laughs> आणि आता बी लई घोळ झालेले आहेत, तर म्हणलं जरा <laughs> तुझ्याकडे जाऊ आणि निस्तरावं, घर लय झकास आहे बरं का, <laughs> म्हणून म्हणलं आलो. <laughs>
हे बघ, गावची गोष्ट वेगळी होती, तिथे सगळी माझी माणसं होती, पण इथे सगळी परकी आहेत.
चुकते तू, चुकते तू. इथं आपल्याच माणसानी घोळ घातलाय.
म्हणजे कोणी वर्षाने? पण तिने जरी हा घोळ घातला असेल तरी आता तिचा आणि माझा काहीही संबंध नाही.
वा <laughs> वा, असा कसा संबंध नाही? एकाच आईच्या पोटी जन्माला आलेल्या दोघी बहिणी तुम्ही, रक्ताचं नात आहे <laughs> आणि अशी नाते तोडायची म्हणून थोडीच तुटत्यात.
हे बघ, कुठली नाती जोडायची आणि कुठली तोडायची हे तू तरी मला शिकवू नकोस.
राहिलं <laughs> राहिलं, पण काय काय नाती असत्या तोडता येत नाही. नवऱ्याचं नातं, पोराचं नातं, <laughs> दोस्ताचं नातं. सागर दोस्त आहे ना माझा, शिवाय साडू, म्हणजे डबल नातं झालं. <laughs> त्या डबल नात्यानं आलोय म्या इथं.
म्हणजे
<laughs> कोठे आहेत सगळी नाती. त्याच काय, त्या सागरला जरा अडचण आहे, म्हणजे मला बी काही अडचण आहे, म्हणलं एकत्र बसून सोडवू.
त्यांना कसली अडचण आहे?
म्हणजे तुला काय सांगितलं नाही होय त्यांनी? बरं राहिलं. बच्चे कंपनी कुठे दिसत नाहीत? कुठे गेली? शाळेत? शाळेमध्ये गेली वाटत. <laughs> नाही दिसली नाही आल्यापासून म्हणे विचारलं. <laughs> विसरलो, तुला पोरात झालं नाही.
राहू दे राहू दे, काय होत पुरुषाचं बरं असतं नाही, म्हणजे घरच्या बाईला पोर असो किंवा नसो, बाहेरच्या बाईला पोर झालं की समाधान.
विश्वनाथ, तू काय म्हणतोयस हे तुला तरी कळतंय का?
मला कळलंय, पण तुला कळलेलं नाही, ते कळून द्यायला आलोय. <laughs>
म्हणजे?
म्हणजे माझी बायको आहे की नाही वर्षा, म्हणजे तुझी बहीण ग, <laughs> तिला एक पोर आहे. ते पोर नाव तर लावतंय माझं, पण माझं पोर नाही ते.
हे बघ विश्वनाथ, उगाच शब्दकोडी घातल्यासारखा बोलू नकोस. स्पष्ट काय ते सांग.
आता आणखीन काय स्पष्ट बोलायचं, एवढं सांगितल्यावर बी कळना वय.
नाही, तू म्हणतोयस त्यावर माझा नाही विश्वास बसत.
राहिलं पोराला बघितल्यावर तरी विश्वास बसेल की नाही? चल माझ्या संग धावतो पोराला. <laughs> चल. <laughs> सागरा प्राण तळमळला. <laughs>
मी इतका तळमळतोय प्रतीकसाठी काही करू शकत नाही म्हणून. वर्षा, तू समजून का घेत नाहीयेस? जशी तू त्याची आई आहेस तसं मी सुद्धा त्याचा कोणीतरी.
सागर प्लीज, जे घडायचंय ते घडून गेले. माझी तुम्हाला एक विनंती आहे, मला माझ्या दैवाच्या हवाली सोडून द्या. तुमच्यावर, ताईवर किंवा तिच्या प्रपंचावर माझ्या दुर्दैवाची सावली पडता कामा नये.
वर्षा, किती दिवस हे सहन करणार आहेस? अजून किती दिवस हे सहन करणार आहेस तू सांग ना. चूक आपण दोघांनी केली आहे, शिक्षा मात्र तू एकट्यानं भोगायचीस. नाही वर्षा, नाही, मला तर हे सगळं सहन होत नाहीये. माझं नशीब पण काय फुटकं बघ, नियतीने पण काय दान टाकले. तिथे आम्हाला मुलंच नाहीये आणि इथे इथे माझं मूल असून सुद्धा ते मला माझं म्हणता येत नाहीये. वर्षा, वर्षा, मला तुझ्यासाठी, प्रतीकसाठी काहीतरी केलं पाहिजे. माझं ते कर्तव्यच आहे.
मी प्रतीकला एखाद्या चांगल्याशा हॉस्टेलमध्ये ठेवतो. तिकडे तिकडे त्याचं शिक्षण, पालन पोषण सगळं काही व्यवस्थित होईल.
नाही नाही, मी प्रतीकला नाही दूर ठेवू शकणार.
वर्षा,
तो तो माझ्या जगण्याचा आधार आहे. सागर, सागर प्लीज, माझं आयुष्य मला माझ्या पद्धतीने जगू देत. माझा संसार मला सुखाने करू देत.
तुझं सुख तेच माझं सुख आहे. वर्षा, तू समजून का घेत नाहीयेस? वर्षा प्लीज, मी परखाय जो. सरिता, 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 असं वेडेपणा करू नकोस. माझं म्हणणं तरी ऐकून घे ना सरिता तू. सरिता प्लीज.
हात लावू नका माझ्या अंगाला.
सरिता,
ज्या माणसाला मी देवासारखं समजत होते तो शी.
सरिता, कसं पटवून देऊ मी तुला? तू माझं म्हणणं तरी ऐकून घे ना सरिता प्लीज. मी
नाही सहन होत मला हे सगळं, नाही सहन होत, नाही सहन होत हे सगळं, नाही सहन.
सरिता, सरिता, माझं म्हणणं तरी ऐकून. काय झालं डॉक्टर? डॉक्टर, सरिता बरी आहे ना? काही प्रॉब्लेम नाही ना डॉक्टर?
ऍक्च्युली सागर,
काय झालं सांगा ना doctor.
congratulation Sagar, Sarita is carrying.
काय? रिअली? Oh my God! अरे म्हणजे मी बाप बाप होणार? डॉक्टर, खरंच तुम्ही गुड न्यूज दिली मला. हो डॉक्टर, ही ही न्यूज मी सरिताला देऊन येतो. Please, thank you doctor.
एक मिनिट सागर,
काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का?
Not to worry Sagar, मुझे सरिता की मानसिक स्थिति कुछ ठीक नहीं लगती है.
हां,
कोई टेंशन है शायद?
नाही डॉक्टर, सगळे टेन्शन्स आता दूर होतील. सरिताला जेव्हा कळेल ना ती आई होणार आहे, बस. Thank you doctor, तुम्ही गुड न्यूज दिल्याबद्दल.
I can understand your feelings Sagar. एक बात का ख्याल रखना, सरिता को किसी किस्म का मेंटल प्रेशर नहीं होना चाहिए. It can be harmful. Relax. मैंने उसको दवाई तो दे दी है, but you have to take care of her.
I take care.
Excuse me Sagar, मुझे किसी जरूरी अपॉइंटमेंट के लिए जाना है.
या
कभी फुर्सत से इस बारे में बैठ के बात करेंगे.
आइए ना डॉक्टर.
अरे come on Sagar, go and tell this good news to Sarita.
Yeah that's right. Okay doctor.
<laughs> लई बकल पैसा आला. <laughs> ऊपर वाला देता है तो चप्पर पाड के, <laughs> चप्पर पाड के नहीं, घर तोड़ के देता है. <laughs> ये बाई, आता माझ्याकडे येऊ नको हा, दिसला पाय का? <laughs> आता बाई माझी तुझी गरज संपली, शेवटचा दिवस आहे तुझा. <laughs> त्याचं काय कडकेल की नाही की तुझी गरज भासते. आता माझ्याकडे बक्कळ पैसा आला, लई श्रीमंत झालोय म्या. <laughs> Bye bye. आ शेंड ऑफ, शेंड ऑफ, तुझा शेंड ऑफ करणार आता आम्ही, शेंड ऑफ करणार तुझा. <laughs> तुला तुला बुच मारणार आणि बाय बाय करणार. Bye bye. <laughs> नाही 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 नाही. चला बाय बाय.